विसावा भगवान श्रीकृष्ण परमात्मा, बावीसावा हंसावतार आहे. हंसावतार भगवंताने याच्यामुळे घेतला. ब्रह्माजीला भगवंताने चार श्लोकामध्ये भागवत कथा सांगितली, त्याला आपण चतुश्लोकी भागवत म्हणतो. म्हणून भगवंताने हा बावीसावा अवतार घेतला जो हंसावतार आहे. तेवीसावा या ठिकाणी तेवीसावा हयग्रीव अवतार आहे. भगवंताचा चोवीसावा अवतार अथासो युग संध्यायाम दस्यु प्रायशु जनिता विष्णू यशसो नामना कलकिर जगतपती. कलयुग संपताना भगवंत राजस्थानमध्ये विष्णू यश नामक ब्राह्मणाच्या घरी भगवंत स्वतः अवतार घेणार आहेत. हे झाले भगवंताचे चोवीस अवतार. बोलिये भक्तवत्सल भगवान की
जय.
प्रश्न केला, मला सांगा भगवंताचे किती अवतार आहेत? किती अवतार आहेत? भगवंताचे चोवीस अवतार आहेत. तर चोवीस अवताराचं वर्णन या ठिकाणी श्रीमद भागवत कथेत आलेलं आहे. कोणते आहेत चोवीस अवतार? सगळ्यात पहिला अवतार आहे सनकादिक ऋषी, सनक सनातन सनंदन सनत कुमार, हा भगवंताचा पहिला अवतार आहे. दुसरा आहे वराह अवतार, तिसरा नारदजी, चौथा नरनारायण, पाचवा कपिल भगवान, सहावा दत्तात्रय भगवान, सातवा स्वयंभू सची मनु, आठवा ऋषभदेव, नववा राजा पृथू, दहावा मत्स्य अवतार, अकरावा कच्छप अवतार. भगवंताचे सगळ्यात जास्त अवतार हे समुद्र मंथनात झाले. ज्यावेळेस समुद्र मंथन प्रारंभ होणार होतं त्यावेळेस मंदराचल पर्वत पाण्यात बुडत होता. सगळ्यांनी भगवंताला प्रार्थना केली की देवा काय करायचं, आणि त्यावेळेस भगवान श्री हरी विष्णू कच्छप रूप धारण करतात, पाण्यामध्ये येतात आणि मंदराचल पर्वत स्वतःच्या पाठीवर घेतात. हा भगवंताचा अकरावा अवतार झाला. बारावा धन्वंतरी अवतार, तेरावा मोहिनी रूप अवतार, चौदावा नरसिंह, पंधरावा वामन अवतार, सोळावा परशुराम, सतरावा वेदव्याजी, अठरावा मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र, एकोणीसावा बलरामजी, विसावा भगवान श्रीकृष्ण परमात्मा, बावीसावा हंसावतार आहे. हंसावतार भगवंताने याच्यामुळे घेतला. ब्रह्माजीला भगवंताने चार श्लोकामध्ये भागवत कथा सांगितली, त्याला आपण चतुश्लोकी भागवत म्हणतो. म्हणून भगवंताने हा बावीसावा अवतार घेतला जो हंसावतार आहे. तेवीसावा हयग्रीव अवतार आहे आणि चोवीसावा या ठिकाणी जो अवतार होणार आहे तो कुठे होणार आहे? अथासो युग संध्यायाम दस्य प्रायेषु सर्वेषु जनिता विष्णू यशसो नामना कल्कीर जगतपती. भगवंताचा चोवीसावा अवतार अथासो युग संध्यायाम दस्यु प्रायशु जनिता विष्णू यशसो नामना कल्कीर जगतपती. कलयुग संपताना भगवंत राजस्थानमध्ये विष्णू यश नामक ब्राह्मणाच्या घरी भगवंत स्वतः अवतार घेणार आहेत. हे झाले भगवंताचे चोवीस अवतार. बोलिये भक्तवत्सल भगवान की
जय.
झाकी पाहिजे ना तुम्हाला, आनंद घ्यायचा ना, मग एकदा मोठ्या प्रेमाने जय जय श्री राधे. हा म्हणजे काही फायद्याचं असलं की तरच म्हणायचं, तोपर्यंत नाही म्हणायचं. सगळ्यात महत्त्वाची कथा फक्त पाच मिनिटात आहे, पाच मिनिटाचे श्रवण करूया. लगेच आपण या ठिकाणी झाकी स्वरूपाचं दर्शन करूया.